बहुव्रीही समास व बहुव्रीही समासाचे प्रकार. प्रथम पाहूया बहुव्रीही समास म्हणजे काय. ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो त्यास बहुव्रीही समास असे म्हणतात. उदाहरण पाहूया. पवनसुत म्हणजेच पवनाचा सूत म्हणजेच मारुती किंवा हनुमान. या सामासिक शब्दामध्ये पवन व सूत ही दोन्ही पदे महत्त्वाची नसून पवनाचा सूत म्हणजेच मारुती किंवा हनुमान असा या पदाचा बोध होतो. बहुव्रीही समासाचे प्रकार. या समासाचा पहिला प्रकार आहे विभक्ती बहुव्रीही समास. दुसरा प्रकार आहे नन बहुव्रीही समास. तिसरा प्रकार आहे सह बहुव्रीही समास आणि चौथा प्रकार आहे प्रादि बहुव्रीही समास. बहुव्रीही समासाच्या पहिल्या प्रकाराची माहिती पाहूया. बहुव्रीही समासाचा पहिला प्रकार आहे विभक्ती बहुव्रीही समास. जेव्हा बहुव्रीही समासाचा विग्रह करताना शेवटी एखादे संबंधी सर्वनाम येते, अशा सर्वनामाची जी विभक्ती असते त्या विभक्तीचे नाव त्या समासाला दिले जाते. अशा समासास विभक्ती बहुव्रीही समास असे म्हणतात. याचे उदाहरण पाहूया. दशमुख, दहा मुख आहेत ज्याला असा तो म्हणजेच रावण. दशमुख या सामासिक शब्दाचा विग्रह करताना ज्याला हे चतुर्थी विभक्तीचे संबंधी सर्वनाम वापरले आहे. विभक्ती बहुव्रीही समासाची इतर उदाहरणे पाहूया. अष्टभुजा, अष्ट आहेत भुजा जिच्या अशी ती म्हणजेच दुर्गा. लंबोदर, लांब आहे उदर ज्याचे असा तो गणपती. पितांबर, पिवळे वस्त्र आहे ज्याचे असा तो विष्णू. निळकंठ, कंठ निळा आहे ज्याचा असा तो म्हणजेच शंकर. चक्रपाणी, चक्र आहे ज्याच्या हाती तो म्हणजेच श्रीकृष्ण.
बहुव्रीही समासाचा दुसरा प्रकार आहे नन बहुव्रीही समास. ज्या बहुव्रीही समासाचे पहिले पद नकारदर्शक असते त्या बहुव्रीही समासाला नन बहुव्रीही समास असे म्हणतात. याचे उदाहरण पाहूया. नीरस, नाही रस ज्यात असा तो. नीरस हा एक सामासिक शब्द आहे. नीरस या सामासिक शब्दात नि हे पद नकारदर्शक आहे. नन बहुव्रीही समासाची इतर उदाहरणे पाहूया. अनियमित, नाही नियमित असे ते. निर्बुद्ध, नाही बुद्धी ज्याला असा तो. निर्मळ, नाही मळ ज्यात असे ते. निर्बल, नाही बल ज्यात असे ते. अज्ञानी, नाही ज्ञान ज्याला असा तो. बहुव्रीही समासाचा तिसरा प्रकार आहे सहबहुव्रीही समास. ज्या बहुव्रीही समासाचे पहिले पद सह किंवा स यापैकी असून ते अव्यय एखाद्या विशेषणासारखे कार्य करते अशा बहुव्रीही समासाला सहबहुव्रीही समास असे म्हणतात. याचे उदाहरण पाहूया. सबल म्हणजेच बलाने सहित असा तो. यामध्ये पहिले पद स असून विग्रह करताना सह असे पद येते. पहिले पद स हे एक अव्यय असून ते एखाद्या विशेषणासारखे कार्य करते. सह बहुव्रीही समासाची इतर उदाहरणे पाहूया. सहपरिवार, परिवारासहित. सपत्नीक, पत्नीसहित. सादर, आदराने सहित. सहकुटुंब, कुटुंबासहित. सत्वर, त्वरेसह. बहुव्रीही समासाचा चौथा प्रकार आहे प्रादि बहुव्रीही समास. बहुव्रीही समासाचे पहिले पद जर प्र, परा, अप, दूर, सु, वी अशा उपसर्गांनी युक्त असेल तर त्यास प्रादि बहुव्रीही समास असे म्हणतात. प्रादि बहुव्रीही समासाचे उदाहरण पाहूया. सुलोचना, सुंदर आहेत लोचन अशी ती. सुलोचना या सामासिक शब्दाचा विग्रह करताना पहिले पद सु या उपसर्गाने युक्त आहे.
प्रादी बहुव्रीही समासाची इतर उदाहरणे पाहूया. सुनेत्रा म्हणजेच सुंदर आहे नेत्र अशी ती. विख्यात म्हणजेच विशेष ख्याती असलेला असा तो. सुमंगल म्हणजेच मंगल आहे असे ते. दुर्गुणी म्हणजेच वाईट गुण आहेत असा तो. प्रज्ञावंत म्हणजेच प्रज्ञा किंवा बुद्धी असलेला तो.